आमदार महेंद्र दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख राजाभाई केणी आणि रसिका केणी यांनी आंबेपूर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघात विकासाची गंगा आणली. त्यांच्या कामावर प्रभावित होऊन धरणवाडी सानीवाडी येथील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. विकासापासून वंचित राहिलेले आदिवासी ठाकूर समाज आता मोठ्या आशेनं शिवसेना पक्षात प्रवेश करतायत. रस्ते, पाणी, लाईट अशा मूलभूत प्रश्न असल्यानं ते तातडीनं सोडवण्यासाठी जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी सुरुवात केली. पहिलं काम नंतर पक्षप्रवेश असा शब्द त्यांनी नागरिकांना दिलाय. गेली अनेक वर्षांपासून तालुक्यासह आंबेपूर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, परंतु जे पंधरा वर्षात घडलं नाही ते आता पंधरा दिवसात होत असल्यानं येथील मतदारांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती धरलाय. परंतु पन्नास वर्ष होऊन देखील यांना रस्ते, पाणी, लाईटची व्यवस्था करता आली नाही असा खोचक टोला शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी लगावला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
वाटचाल करतायत, तर यामागचं कारण आणि याला पेलण्याची ताकद जी आपली आहे किंवा कशा पद्धतीने आपण बघताय?
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची जे काम करण्याची जी पद्धत आहे आणि त्या काम काम करण्याच्या पद्धतीवर ज्या प्रेरित होऊन किंवा त्याही जो राज्य सरकारकडून जो निधी देण्याचा प्रश्न प्रयत्न केलेला आहे, मग तो गाव, वस्ती, शहर, खेडेगाव असू द्या, आदिवासी वाडी असू द्या, या सर्व गावामध्ये विकासाचा जो निधी देऊन ज्या गावाचा या विभागाचा विकास करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो प्रयत्न करत आहे. आणि आज आम्ही बघितला तर अनेक लोक या विभागातीलच नव्हे तर अख्ख्या तालुक्यामधून अनेक लोक पक्षप्रवेश करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ दलवी दळवी साहेब असू द्या किंवा जिल्ह्याचा शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालय असू द्या, या कार्यालयामध्ये अनेक रोजचे अनेक पक्षप्रवेश होत आहेत. आता सुद्धा एक तासानंतर आमच्या शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालय हेमनगर येथे येथे सुद्धा मोठ्या स्वरूपात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे. आणि हे सर्वच विकासावर खुश होऊन किंवा विकासाच्या बाजूने ही लोक पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे सर्वच या कार्यकर्त्यांचा विभागातील तालुक्यातल्या सर्व कार्यकर्ता आम्ही पक्षामध्ये स्वागत करीत आहोत.
या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, आज संपूर्ण गावाने या ठिकाणी शिवसेनेमध्ये किंवा तुमच्यावरती विश्वास ठेवून आज पक्षप्रवेश केलेला आहे, तर आपण याबद्दल काय सांगाल?
आदरणीय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणातून आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विकासाचं घोडदौड आम्ही चालू केलेलं आहे. आणि ह्या विकासाच्या कामावरच आमदार महेंद्र शेठ दळवी असू द्या की आमच्या कामावर ही सर्व श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील धरणवाडीच्या सर्व मग ठाकूर समाज असू द्या, आमच्या आगरी बांधव असू द्या किंवा अनेक मुस्लिम समाज असू द्या, या लोकांनी आज आमच्या विकासाच्या कामावर प्रभावित होऊन आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे त्याही जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा न न जाता त्यांची जी काय कामं असतील ते काम करण्याचा आम्ही त्यांना वचन दिलेलं आहे. आणि याच्या पुढे सुद्धा ते कायम आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या पाठीसोबत राहणार आहेत. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या श्रीगाव ग्रामपंचायत हद्दी हद्दीतून, या गावातून, या वाडीतून, या वस्तीतून लीड देण्याचा प्रयत्न ते करणार आहेत आणि शिवसेनेचा झेंडा, भगवा झेंडा हा फडकवण्याचा ते काम करणार आहेत.
कारण असं आहे की कसं आहे माहिती आहे, एका ठिकाणी काम झालं की लगेच मग दुसऱ्या लोकांना आशा निर्माण होते की हा माणूस आपलं खरंच काहीतरी काम करू शकतोय. आणि जी दोन तीन आता दहा दिवसापूर्वी जी कामं झालेली आहेत त्याच्यावर खुश होऊन बरीचशी बरीचशा वाड्या आज वाड्याच्या वाड्या टेम्पो करतात आणि ऑफिसला भेटायला येतात की भाई आज पंधरा ते वीस वर्ष आमचं हे काम झालं नाही, आमचं फक्त साधा काम आहे, एक रस्त्याचं काम आहे. बघा आजपर्यंत तुम्ही शेका पक्षाला न कुठला विचार करता की बाबा आपलं कुठलं काम करतील किंवा नाही करतील न विचार करता मतदान केला, पण त्यांनी तुमचा विचार केला का? अजिबात केला नाही. मग तुम्हाला मी एक म्हणजे एक भावनिक, मी एक मुलगी तुमची म्हणून किंवा बहीण म्हणून एक भावनिक साथ घालते की खरंच या वेळेला जर असं वातावरण आहे की जर खरंच या जिल्हा परिषदेवर आपण मी जर निवडून गेले तर आपल्या विभागाचा विकास नक्की होईल आणि याची शंभर टक्के खात्री मी तुम्हाला देते. आज दत्ताच्या मंदिरात आपण, दत्ताच्या सभागृहात आपण आहोत. आज गुरुवारचा दिवस आहे. या गुरुवारच्या दिवसाला स्मरून सांगते की जो तुम्ही काम सांगितलेला आहे, रस्ता असो, लाईट असो किंवा पाणी असो, तो तर होणारच आहे आणि ह्याच्या पुढील कुठली जी कामं असतील तीही तुमची सगळ्या प्रकारची होणार आहेत. बाबांनी सांगितलं की भावाप्रमाणे आम्हाला जपा, भावाप्रमाणे मी बघितलं की इतकी जी इतकी जी जी जमलेला जमाव आहे तो इतका साधा आहे की त्यांना शाल कशी टाकायची किंवा कसं बोलायचं हे त्यांना माहिती नाही. म्हणजे किती साधी लोक आहेत आणि या साध्या लोकांचा बंगल्यावाल्यांनी नेहमी फायदा घेतलेला आहे. तो फायदा यावेळेला आपल्याला करून द्यायचा नाही आहे. आपल्या का विभागाचा जर विकास करायचा असेल तर नक्कीच विकासाला मतदान करायचं आहे, धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत मी म्हणजे प्रत्यक्ष राजाभाईच उभे आहेत असं समजून धनुष्यबाणाला मतदान करून बहुसंख्य मतांनी निवडून द्यायचं आहे, एवढीच मी तुम्हाला आज विनंती करेन आणि थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद इथं संपन्न झालेल्या चव्वेचाळीसाव्या राष्ट्रीय शूटिंग बॉल स्पर्धेत नांदेडची विद्यार्थिनी समृद्धी विलासराव पवार हिनं महाराष्ट्र संघाचं नेतृत्व करत सुवर्णपदक पटकावलं. नांदेडच्या वसंतनगर इथल्या राजर्षी शाहू विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये या सुवर्णकन्येचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक तसंच प्राचार्य सुभाष तिवडे सर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी माधवराव सलगर, जिल्हा क्रीडा अधिकारी विजयकुमार टेंभरे हे होते. या कार्यक्रमात संस्थेतर्फे समृद्धीचा अकरा हजार रुपयांचा धनादेश देऊन गौरव करण्यात आला. तसंच मराठवाडा शिक्षण संस्थेचे सन्माननीय संचालक माधवराव पाटील शेळगावकर यांनी वैयक्तिक पाच हजार रुपयांचं रोख बक्षीस देऊन समृद्धीचा सन्मान केला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आग्रा इथं आयोजित करण्यात आलेल्या Chhatrapati Shivaji Maharaj T twenty trophy स्पर्धेत उमरखेड जिल्ह्यातील एम एस धोनी क्रिकेट अकॅडमीनं नेत्रदीपक यश प्राप्त केलंय. त्याबद्दल भारतीय एस टी रक्षक ध्रुव जुरेल यांचा प्रशिक्षक परविंदर सिंग यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रेमसाही मनोज पंडित, आयुष संतोष वानपत्रे, कन्हैया बळीराम काळबाडे, प्रवीण गजानन कोथळकर यांच्यासोबत कोच धनंजय मोतीलाल भागवत हे सर्वजण उत्तर प्रदेशमधील आग्रा या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी नेत्रदीपक कामगिरी करून महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचा विजय खेचून आणल्याबद्दल शहरात त्यांचा सत्कार करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड शहरामध्ये जनशक्ती पॅनलतर्फे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री संतोष जैन यांच्या वतीनं जनशक्ती पॅनलच्या माध्यमातून एकत्र आलेले तीनही पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्रित येऊन श्री राजस्थानी भवन या ठिकाणी सभा आयोजित करून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून नंतर श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पगुच्छ आणि हार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आलं. उमरखेड शहरात श्री जेठमलजी माहेश्वरी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि नारायणराव वानखेडे मार्केटमधून येऊन हार घालून उमरखेड शहरात जनशक्ती पॅनलच्या कार्यालयाच्या ठिकाणी या रॅलीची सांगता करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
शिवसेना उबाठा गट हा लोकसभेच्या निमित्तानं असो की विधानसभेच्या निमित्तानं असो, फार मोठा एक पक्ष आहे. त्यांनी देखील ही आट ही त्यांची सिम्बॉलची आट बाजूला ठेवून ही सर्व युती घडवून आणली. याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे मनस्वी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि जेवढे आभार मानावे तेवढे यासाठी कमीच आहे. आता ह्या निमित्तानं एक प्रश्न निर्माण झालेला आहे की सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होणार आहे आणि मग ती साधारणतः आपल्याला दोन ते तीन वाजेपर्यंतचा वेळ आपलं चिन्ह निश्चित होण्यासाठी जाणार आहे. त्यानंतर त्याचं प्रिंटिंग होईल. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला सायंकाळी पाच वाजता प्रचार बंद होणार आहे. तर ह्या दरम्यान आपलं चिन्ह जे आहे ते काही लोक आपण बघतो की चिन्ह दाखवल्याशिवाय, कुठलं बटन दाबायचं दाखवल्याशिवाय त्यांना ते लक्षात येत नाही. त्यामुळं आपण त्यांचे कार्टूनवर हे तयार करणार आहोत सिम्बॉल, आणि ते आपल्याला प्रत्यक्ष घरी घरी जाऊन जे अशिक्षित मतदार आहेत त्यांना दाखवायचे आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला चिन्हाकरिता प्रत्येक घरी जे कोणी अशिक्षित मतदार असतील, सुशिक्षित मतदारांना प्रश्न निर्माण होणार नाही की बाबा एकदा चिन्ह माहीत झालं की त्यांचा विषय संपून जातो किंवा ते नावावरही मतदार कापू शकतात. परंतु जे अशिक्षित मतदार आहेत तर त्यांच्यापर्यंत हे चिन्ह पोहोचणं फार गरजेचं आहे आणि ही संपूर्ण जबाबदारी जी आहे ही कार्यकर्त्यांवर असते. आपण अनेक निवडणुका लढवतो, बूथ प्रमुख असतील किंवा जे काय आहेत आपले, तर त्यांच्यावर ही जबाबदारी येऊन ठेवते. तर त्यांनी या चिन्हाच्या बाबतीत खूप गांभीर्यानं घ्यावं आणि सव्वीस ते तीस तारखेपर्यंत अशी अशिक्षित मतदारांपर्यंत ते चिन्ह पोहोचवावं आणि त्यांना समजून सांगावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो. दुसरी बाब म्हणजे आपण जे नामनिर्देशक पत्र भरलेले आहे त्याच्यात आपण प्रथम क्रमांकावर बस ही निशाणी लिहिलेली आहे. बस निशाणी देण्यामागचं काम असं कारण असं होतं की बस आपण जर का त्या सिम्बॉलचं जे काही आपल्याकडे डम्मी आली होती तर त्यावर ती बस ठळक दिसत होती. दुसरं कारण असं होतं की सन्माननीय कैलासवासी किंवा आपण जे पैगंबरवासी म्हणतो अमानुल्ला जहागीरदार यांचे सुपुत्र सनाउल्ला उर्फ बाबा जहागीरदार साहेब यांनी दोन हजारमध्ये एक निवडणूक अशीच लढवली होती आणि ती बस चिन्हावर लढवली होती आणि ते डायरेक्ट त्या नगराध्यक्षपदासाठी अकरा उमेदवारांसह विजयी झाले होते. ही एक बाब त्यावेळेस विचारात घेऊन आपण ते बस चिन्ह निवडलेलं आहे पहिल्या क्रमांकावर. दुसऱ्या क्रमांकावर आपण ऑटो रिक्षा हे चिन्ह निवडलेलं आहे, ते चिन्ह देखील ठळक आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर आपण छत्री हे हे चिन्ह निवडलेलं आहे. परंतु या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू इच्छितो की नोंदणीकृत अमान्यताप्राप्त पक्ष हा एकमेव पक्ष.
जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये एकोणीस नोव्हेंबरला श्रींची महाआरती आणि महाप्रसादानं प्रारंभ झाला. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र लोणी इथं श्री संत सखाराम महाराज यात्रानिमित्त श्रींच्या मंदिराभोवती रथाची परिक्रमा केली जाते आणि त्यानंतर रथ हा मंदिराच्या दुसऱ्या बाजूने आणून यात्रा पूर्ण होईपर्यंत भक्तांच्या दर्शनासाठी उपलब्ध असतो. साधारणपणे पंधरा दिवसांपर्यंत चालणाऱ्या या महोत्सव यात्रेमध्ये अमावस्येच्या अनुषंगानं एकोणीस तारखेला भाविकांना महाप्रसादाचं वितरण करण्यात येतं. संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त मंडळी श्रींच्या दर्शनासाठी येत असतात. रथ ओढण्याकरता वडार समाजातील बांधवांना मान मिळतो. त्यांचे सहभाविकांनी आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर देखील रथ ओढून आपली भक्ती प्रकट करतात. अशा प्रकारे अतिशय भक्तिपूर्वक हा सोहळा पार पडतात. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
साधारणतः किती वर्षापासून या ठिकाणी आपण अ, यात्रा साजरी केल्या जाते?
एकशे एकशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस वर्ष.
एकशे एकशे सत्तेचाळीस वर्ष झाले या ठिकाणी अ, यात्रा भरत असते. संत सखाराम महाराजांविषयी कशी माहिती तुम्ही सांगू शकता? तुमच्या शब्दात सांगा.
सगळ्यांना नवसाला पावतात ते सगळ्या सखाराम महाराज पा- सखाराम महाराज पावतात.
सगळ्यांच्या नवसाला संत सखाराम महाराज पावतात. ज्याने कोणी आपली मनोकामना व्यक्त केली ती पूर्ण होते आणि हा, ती पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी भक्त ते नवस फेडायला येतात.
केली ती पूर्ण पूर्ण होते. हा, हो भेटात. आणि माझी पण झालेली आहे.
नक्कीच. वा वा, सांगा तुमचा अनुभव सांगा. खूप छान मस्त बोलले तुम्ही. या इथे तुमचा अनुभव सांगा थोडासा.
हा, खरं.
आपलं नाव सांगा दादा.
माझं विजय श्रीराम दळवे.
विजय श्रीराम दळवे दादा या ठिकाणी आपल्याला त्यांना श्री संत सखाराम महाराजांचा आलेला अनुभव या ठिकाणी सांगत आहेत.
राम दळवे, हा. कारण मी खूप गरीब घरातून होतो आणि इथे आल्यापासून माझं खूप चांगलं झालं आणि अजूनही चांगलं आहे.
अतिशय दादांची अतिशय खराब अशी वाईट परिस्थिती होती, परंतु आज खाऊन पिऊन अतिशय व्यवस्थित आहे. ते या ठिकाणी अं, नेहमीच श्री संत सखाराम महाराज मंदिरामध्ये आपली सेवा देतात.
हो.
बोला श्री संत सखाराम महाराज की जय.
होते. तर हे महाराजांचे एकशे सत्तेचाळीसावे पुण्यतिथी वर्ष होते आणि ही एकशे सत्तेचाळीसावी यात्रा
पुण्यतिथी. महाराजांचे देहावसान हे कोणत्या साली झाले होते?
इसवी सन अठराशे अठ्याहत्तर ला
अठ्याहत्तर मध्ये महाराजांचे देहावसान झाले आणि तेव्हापासूनच या ठिकाणी अं, यात्रा प्रारंभ झालेली आहे.
ही यात्रा. हा हा हो, या का यात्रेचे तीन मुख्य दिवस असतात. कार्तिक वद्य चतुर्दशीला महाराजांचे श्राद्ध असते, कार्तिक अ, अमावस्येला महाराजांची पुण्यतिथी असती व दुसऱ्या दिवशी म्हणजेच महाराजांची शुद्ध प्रतिपदेला महाराजांचा रथोत्सव असतो व रात्रो पालखी असते. यात्रा जवळपास पंधरा दिवस ही चालते. आपल्या विदर्भातील ही सर्वात मोठी यात्रा आहे.
संजीव शेषराव गाडे, लोणी येथील रहिवासी असून मी इथे पोलीस पाटील आहे. आणि इथची यात्रा म्हणजे जवळ इथे अमावस्येला महापंक्तीचा मोठा उत्सव होतो. लाखोच्या संख्येनं भक्तगण येतात आणि महापंगतवरून त्याला पुरीचा प्रसाद वाटला जातो.
बीड जिल्ह्यातील डोंगरपट्ट्यात असलेले धारूर तालुक्यातील सोनी मोहा या ठिकाणी वसंतराव भागवत आश्रमशाळा प्रत्येक वर्षीप्रमाणे साईबाबा जन्मस्थान पाथरी येथून येणाऱ्या दिंडीचं स्वागत गेल्या पंचवीस वर्षांपासून करते. वसंतराव भागवत या आश्रमशाळेमध्ये दिंडीचं स्वागत झाल्यानंतर विद्यार्थी मोठ्या उत्साहात या दिंडीचं स्वागत करतात. मनोभावे साईबाबांच्या चरणी आपली मनोकामना व्यक्त करतात. अभ्यास, खेळ, शिक्षण यासह वर्षातून येणारी ही दिंडी विद्यार्थ्यांना आनंदाची असते. एक दिवस येणाऱ्या या दिंडीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं असून या ठिकाणी दिंडी देणाऱ्या भावी भक्तांना जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था गेल्या पंचवीस वर्षापासून संस्था चालक सुमंत दुबे हे करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
शाळेच्या या दिंडीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही क्रीडा स्पर्धा व काही चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा घेतात, ज्याच्यामध्ये भारतीय संस्कृतीविषयी अधिक ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावं ही अपेक्षा आहे. आणि अना अनाहूतपणे हीच दिंडी इथून जात असते, तर त्या जात दिंडीचा काही सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनाही पाहण्यात यावा या अपेक्षेने आम्ही या दिंडीची पंधरा वर्षापासून व्यवस्था करतात.
स्थान पाथरी येथून निघून येते, इथं सोनीमुळा आश्रमशाळा येते, वसंतराव भागवत आश्रमशाळा येथे पंधरा ते वीस वर्षापासून ही दिंडीचा कार्यक्रम इथं चालू आहे. आम्ही इथं महाप्रसाद म्हणून जितकेही लोक येतील तितक्याची अन्नदानाची व्यवस्था आम्ही इथं करतो. आ?
विद्यार्थ्यांना काय बोध भेटतो शाळेतून त्याच्यात?
विद्यार्थ्यांचा बोध म्हणजे इथं आम्ही स सर्व प्रकारची त्यांना व्यवस्था करून देतो. ज्या सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत त्यांचे जेवणाचे, खाण्याचे, पिण्याची व्यवस्था आम्ही करून देतो. शाळेच्या विकासातून आम्ही विद्यार्थ्याकडून सांस्कृतिक कार्यक्रम, बौद्धिक चाचणी असे प्रकारचे सर्व प्रकारचे कार्यक्रम त्यांच्याकडून करून घेतो.
थांबा, तुमची स्वतंत्र घेऊ या इथे बाजूला या की बोला, बिंदास बोला.
बोल बोल बोला हां बोला.
असंच असंच होतो असंच त्याच पद्धतीने.
थांबा.
नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील तीन वर्षीय चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर काही दिवसांपूर्वी विजय खैरनार नामक युवकानं लैंगिक अत्याचार केले होते. तिला दगडानं ठेचून ठार मारलं होतं. या मन सुन्न करणाऱ्या घटनेनं संपूर्ण देश हादरला होता. आरोपीला पकडण्यात पोलिसांना आता यश आलंय. तरी या युवकाला कायदा जेव्हा शिक्षा देईल तेव्हा देईल, परंतु या नराधमाला आजच आमच्या हवाली करा असं म्हणत भगिनी आणि पुरुष ओरडून प्रशासनाला त्याचा ताबा मागत होते. या प्रसंगी तहसीलदार तेजनकर यांना निवेदन देण्यात आलंय. निलेश बट्टे, गजानन बानोरे, गणेश चाकोरतर, सागर मुलंगे, दीपक चाकोतकर, राम महामुने इत्यादींनी त्या वासनांध युवकाला आम्ही भर चौकात जाळून मारू तेव्हाच खऱ्या अर्थानं यज्ञाच्या आत्म्याला शांती लाभेल असं म्हटलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार राजन पाटील आणि पल्लवी कालेकर यांच्या प्रचाराचा श्रीफळ कौंडाल्य तळ्यावरील मुंजोबा बहिरीदेव मंदिरात वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तसंच हरिओम रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महाद मानकर, सुभाष जैन, विजू शेठ जैन, राजू शेठ पिचिका, अनिरुद्ध पाटील, परशुराम पाटील, संजय डांगर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नितीन पाटील, संदेश ठाकूर यांच्यासह प्रभाग क्रमांक दोनचे मतदार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यानंतर घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेऊन पॅम्पलेट दिले आणि नंतर सर्वांचे आशीर्वाद घेतले. या प्रचार रॅलीमधील उपस्थिती पाहता राजन पाटील आणि पल्लवी कालेकर यांचा विजय निश्चित मानला जात असून नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांना प्रभाग क्रमांक दोन मधून मोठी आघाडी मिळाल्याशिवाय राहणार नाही असंच काहीसं चित्र दिसत होतं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
इतर मित्र पक्षांकडून आज या ठिकाणी निवडणुकीचा प्रचार मोहीम या इथे सुरू झालेली आहे आणि प्रमुख नगराध्यक्ष पदाकरता सौभाग्यवती प्रीतमताई नगरसेवक पदाकरता सौभाग्यवती कालेकर आणि नगरसेवक पद पदाकरता या ठिकाणी राजन पाटील असे तीन उमेदवार घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी जनतेच्या समोर या ठिकाणी जातोय. गेल्या पाच वर्षामध्ये झालेली विकास कामं भविष्याच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षासारख्या सक्षम नेतृत्वामध्ये सत्ता हाती असण्याची आवश्यकता आणि पेणची भविष्य काळामधील विकासाची असणारी आवश्यकता हे बघून या ठिकाणी अधिकाधिक प्रमाणावर आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि कमळाच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारत या ठिकाणी आम्हाला विजयी करावा अशा पद्धतीची विनंती मी जनतेला या ठिकाणी करतोय.
मध्ये पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस साठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार म्हणून थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मी स्वतः प्रीतम पाटील, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक दोन मधून नगरसेवक पदाचे उमेदवार राजेंद्र पाटील, त्याचप्रमाणे नगरसेविकेसाठी दुसऱ्या उमेदवार पल्लवीताई कालेकर, आम्ही तिन्ही उमेदवार आज या प्रभाग क्रमांक दोनच्या प्रचार रॅलीसाठी आज इथे शुभारंभ होतोय. प्रभाग क्रमांक दोनच्या तसेच पेणच्या सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करेल की जनतेच्या सेवेसाठी आणि पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला सर्वांना भरघोस मतांनी विजयी करा ही मनापासून नम्र विनंती करते. आणि आज या
लायन्स क्लब अलिबाग पोयनाड यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी, आयुर्वेद चिकित्सा, नेत्रचिकित्सा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत कोसुंबळे इथल्या मारुती मंदिराच्या बाहेर हे शिबिर भरवण्यात आलं होतं. वेलशेत इथलं श्रीमती शांताबाई ओटरमेल जैन आयुर्वेदिक रुग्णालय आणि लायन्स हेल्थ फाउंडेशन यांच्या सहकार्यानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात मधुमेह, मासिक पाळी, कंबरदुखी, मूळव्याध, उच्च रक्तदाब, संधिवात, श्वसनाचे विकार अशा विविध आजारांवर मोफत आयुर्वेदिक उपचार देण्यात आले. तसंच रुग्णांना पाच दिवसांची मोफत आयुर्वेदिक औषधं देखील देण्यात आली, अशी माहिती लायन्स क्लब अलिबाग पोयनाडचे अध्यक्ष गुरुनाथ माळी यांनी दिली आहे. या शिबिरात सुमारे पंचाहत्तर रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. त्यात सात मोतीबिंदूचे रुग्ण आढळले. त्यांच्यावर येत्या रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी चोंढी इथल्या लायन्स हेल्थ फाउंडेशन इथं शस्त्रक्रिया करण्यात येईल, अशी माहिती गुरुनाथ माळी यांनी दिली आहे.
ते त्यांचं स्वागत करतो. दुसरी गोष्ट, त्यांच्या आजच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्याकडून एक शब्द घेतो की पोयनाड लायन्स क्लबच्या हद्दीमध्ये कॅटरॅक्ट मुक्त करायचं आपण पूर्ण, हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला नेहमी सहकार्य करावं इथे. Thank you.
कुसुंबळेमध्ये आपण हा जे डोळ्याचं शिबिर घेतलेलं आहे, यामध्ये आपण आयुर्वेद आणि ॲलोपॅथी दोन्हीचा संगम आपण ठेवलेला आहे, जेणेकरून डोळ्याचे जे वेगवेगळे आजार आहेत, मोतीबिंदू मुक्त तर आपण करणारच आहोत. जसं माळी साहेबांचं म्हणणं होतं तसं पोयनाडच्या आसपासच्या सगळ्या गावांना मोतीबिंदू मुक्त करण्याचा आपला मानस आहे आणि तो आपण करणार. परंतु असे आजार आहेत की डायबिटीजमुळे डोळ्यावरती होणारे परिणाम आहेत, ज्यांच्यावर बऱ्याचदा काही ट्रीटमेंट अवेलेबल नसते, ज्याला आयुर्वेदामध्ये इलाज आहे. त्यामुळे दोन्ही मिळून आपण जेव्हा करू की डायबिटीजमुळे होणारे आपण लेसर इंजेक्शन देतो, लेझर देतो, तर त्यांनी डाएट फॉलो करायचा, आहार विहारावरती लक्ष द्यायचं आणि काही तर्पण वगैरे सारख्या ज्या क्रिया आहेत त्या केल्यामुळे पेशंटला आराम मिळू शकतो. आणि म्हणूनच दोन्हीचा संगम करण्याचा Poynad club, Lions Health Foundation आणि कुसुंबळे सिनियर सिटीझन क्लब.
या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.